वर्धा शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषद वर्धा यांच्या वतीने 5 सप्टेंबर 2025 रोजी वर्धा जिल्हा शिक्षक गुणगौरव पुरस्कार वितरित सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर Pankaj भोयर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सोहळ्यात जिल्ह्यातील विविध शाळांमधील गुणवंत, निष्ठावान आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्न करणाऱ्या आदर्श शिक्षकांचा गौरव करण्यात आला. पालकमंत्री डॉक्टर Pankaj भोयर यांनी शिक्षक फक्त ज्ञानदान करणारे नसून समाज मन घडवणारे शिल्पकार असल्याचे प्रतिपादन केले. गुणवंत शिक्षकांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आणि शिक्षकाच्या कार्याचा गौरव म्हणजे संपूर्ण शिक्षण व्यवस्थेचा सन्मान असल्याचे अधोरेखित केले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी श्रीमती वामंती सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वर्धा पराग सोमन, प्राचार्य मंगेश घोगरे, माध्यमिक शिक्षण अधिकारी जया राऊत, प्राथमिक शिक्षण अधिकारी महेंद्र गजबे, तर सर्व गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता सतीश काळे, वर्धा.